नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परतूर तालुक्यातील कोकाटे हादगाव तांडा येथे जिल्हा परिषद शाळा मुख्य रस्त्यावर घाणीचे साम्राज्य, विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थांचे हाल. परतूर तालुक्यातील कोकाटे हादगाव तांडा येथील असलेल्या जिल्हा परिषद शाळेकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर घाणीचे साम्राज्य पसरले असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. शाळेत ये जा करणाऱ्या लहान मुलांना दररोज या रस्त्यावरून चालत जावे लागत असून रस्त्यावर साचलेले पाणी, चिखल, कचरा व दुर्गंधीमुळे नागरिकांसह विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहेत. विशेष म्हणजे हिवाळा सुरू असतानाही रस्त्याची अवस्था पावसाळ्यासारखी झाली आहे. त्यामुळे चिखलात घसरून पडण्याचे प्रमाण वारंवार घडत आहे. या भागात पक्के रस्ते, निचऱ्याची व्यवस्था व स्वच्छतेचा अभाव तांडा परिसरात दिसून आला आहे. या ठिकाणी मूलभूत सुविधांपासून वंचित असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे. बंजारा तांडा विकासाच्या नावाखाली केवळ आश्वासनाचे खैरात दिली जात असून प्रत्यक्षात कोणतीही ठोस कामे झालेली नाहीत, असा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असताना संबंधित ग्रामपंचायत, पंचायत समिती व जिल्हा परिषद प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती, स्वच्छता व निचऱ्याची कायमस्वरूपी व्यवस्था करावी, अशी जोरदार मागणी पालक व ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. अन्यथा येत्या काळात आंदोलन छेडण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. रयत संवादसाठी राम राठोड, परतूर, जालना. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.